बातमी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात. हत्येला आज दोन महिने पूर्ण झाले आहेत. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही असं यावेळी बोलत असताना Suresh Dhas यांनी म्हटलेलं आहे. Suresh Dhas धनंजय मुंडेंचा त्यांच्याच पक्षातील नेते राजीनामा मागताहेत असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आपण त्यांचा राजीनामा मागत मागत नाही असं Suresh Dhas म्हणाले.
हे पहा, अंजली दमानिया ताई काय म्हणाल्या, करुणा मुंडे काय म्हणाल्या, यापेक्षा त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत.
अंजली दमानिया यांनी केले.
आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे. अनेक संघटना मागणी करतायत, जिथं जिथं मोर्चे निघतायत तिथं सुद्धा त्यांची मागणी हीच आहे. पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही.